नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, 2025-26 मध्ये राज्य पुरस्कृत krushi yantrikikaran yojana राबवण्यासाठी शासनाने 400 कोटी रुपये निधी मंजूर केलेला आहे. त्यामुळे आपण जर mahadbt या पोर्टलवरून कृषी यांत्रिकीकरण योजनेसाठी अर्ज केलेला असाल किंवा करणार असाल तर आपल्यासाठी ही महत्त्वाची आणि दिलासादायक अशी अपडेट आहे. या शासन निर्णयाच्या माध्यमातून ही दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट चला जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर महाराष्ट्र शासन कृषी पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभागाने दिनांक 23 मे 2025 रोजी घेतलेला महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. सन 2025-26 मध्ये राज्य पुरस्कृत krushi yantrikikaran yojana राबवण्यासाठी रुपये 400 कोटी निधीच्या कार्यक्रमास प्रशासकीय मान्यता देण्याबाबत. तर सन 2025 या आर्थिक वर्षात राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी रुपये 400 कोटी निधीच्या कार्यक्रमास या शासन निर्णयाद्वारे प्रशासकीय मान्यता देण्यात येत आहे. सदर योजनेच्या अंमलबजावणीकरता अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीद्वारे आयुक्त कृषी यांना उपलब्ध करून देण्यात येईल. सदर योजनेअंतर्गत ट्रॅक्टर या बाबीसाठी अनुसूचित जाती किंवा जमाती, महिला, अल्प व अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांसाठी किमतीच्या 50% किंवा रुपये 1,25,000 यापैकी कमी असेल ते आणि इतर शेतकऱ्यांसाठी किमतीच्या 40% किंवा 1 लाख यापैकी कमी असेल ते याप्रमाणे अनुदान देण्यात यावे. इतर बाबींसाठी योजनेची अंमलबजावणी करताना केंद्र पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण उपअभियानाच्या मार्गदर्शक सूचनांचे व संदर्भ दिनांक 12 सप्टेंबर 2018च्या शासन निर्णयामधील अटी शर्तीचे काटेकोरपणे पालन करावे. सदर शासन निर्णयान्वये उपलब्ध करून देण्यात येत असलेला निधी राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण योजनेअंतर्गत निवडलेल्या लाभार्थ्यांना वितरित होईल याची दक्षता घेण्यात यावी. या योजनेअंतर्गत लाभार्थी निवडीबाबतची सोडत mahadbt पोर्टलवरून विहित कार्यपद्धतीचा अवलंब करून काढण्यात यावी. तसेच अनुदानाची रक्कम लाभार्थ्यांना mahadbt पोर्टलद्वारे आधार संलग्न बँक खात्यावर सार्वजनिक वित्तीय व्यवस्थापन प्रणालीद्वारे जमा करावी. या शासन निर्णयाद्वारे वितरित करण्यात आलेला निधी राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण योजनेतील लाभार्थ्यांना वितरित करण्यात यावा. राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण योजनेची क्षेत्रीय स्तरावर अंमलबजावणी करण्यासाठी संचालक कृषी आयुक्तालय पुणे यांनी केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचना विचारात घेऊन उद्दिष्टनिहाय अंमलबजावणी विषयक सविस्तर सूचना सर्व क्षेत्रीय अधिकाऱ्यांना निर्गमित कराव्यात. तसेच महिला शेतकरी, अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती शेतकरी यांच्यासाठी भौतिक आणि आर्थिक लक्ष्यांक निर्धारित करण्यात यावे. तर अशा प्रकारे मित्र हो, mahadbtवरून तुम्ही जर कृषी यांत्रिकीकरण योजनेअंतर्गत ट्रॅक्टर किंवा ट्रॅक्टर स्वयंचलित अवजारे असतील किंवा इतर बाबींसाठी अर्ज केलेला असाल किंवा करणार असाल तर आपल्यासाठी ही होती महत्त्वाची आणि दिलासादायक अशी अपडेट. कारण बऱ्याचशा लाभार्थ्यांनी अर्ज करून त्यांच्या खात्यामध्ये अजूनपर्यंत कृषी यांत्रिकीकरण योजनेचं अनुदान जमा झालेलं नाही. अशा लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये आता अनुदान जमा होण्यास मदत होणार आहे आणि ज्या लाभार्थ्यांनी अजूनपर्यंत अर्ज केलेला नाही अशा लाभार्थ्यांना अर्ज केल्यानंतर त्यांच्या खात्यामध्ये देखील अनुदान जमा होण्यासाठी मदत होणार आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही होती एक दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.